मम्मी, आज काय स्पेशल आहे?
गाडग्यानं ग बारीक केलेला ठेचा तव्यात.
अय्यो, आज ठेचा खरडा.
खरडा.
तिखट आहे ना जास्त मिरची?
हां.
तर आज माझी मम्मी खरडा बनवा लागली. तर हे आहे ते मकर संक्रांतीचं काय म्हणतात का मम्मी त्याला?
संक्रांत म्हणते त्याला.
हां, संक्रांत. ते राहिलेलं होतं, ठेवलं होतं तसंच. आणि त्यांना असा मस्त ठेसा ठेसून घ्यायचा, ठेचून घ्यायचा, मस्त लागतो असा ठेचा, बारीक होतो.
लोटकं पण म्हणते. ह्याला लोटकं पण म्हणते.
हो.
हम्म.
तर आज मम्मीनं स्पेशल तव्यातला ठेचा केलाय, खरडा,
हुडा.
खुडा, खरडा आणि ज्वारीची भाकरी, पांढरी पट्ट ज्वारीची भाकरी केली.
ठेचा.